तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेच्या सतराव्या हप्त्यासंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या ताईंनो, तुम्ही ज्या हप्त्याची वाट पाहत होता, तुम्ही ज्या हप्त्याची प्रतीक्षा करत होता, तर तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. कुठल्याही क्षणी लाडकी बहीण योजनेचा सतरावा हप्ता हा तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार हप्त्याच्या वितरणाची प्रोसेस ही सुरू झालेली आहे. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला वितरणासंदर्भात खुशखबर देणार आहे. लाडक्या ताईंनो, वितरण हे पाच दिवस चालू राहणार आहे आणि उद्यापासून वितरणाला सुरुवात होणार असल्याची सर्वप्रथम बातमी, सर्वप्रथम माहिती ही तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. आणि लाडक्या ताईंनो, पंधरा तारखेच्या जवळपास सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण होणार आहे. आणि लाडक्या ताईंनो, या हप्त्यासाठी तुम्हाला केवायसी ची गरज नाही. केवायसी करण्यासाठी तुम्हाला एकतीस डिसेंबरचा कालावधी दिलेला आहे आणि ज्या महिलांनी केवायसी केली नसेल त्यांनी लवकरात लवकर केवायसी करून घेणे अनिवार्य आहे. लाडक्या ताईंनो, केवायसी करण्यासाठी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटमध्ये दुरुस्ती सुद्धा करण्यात आलेली आहे. त्यामुळे तुमची जर काही अडचण असेल, काही तांत्रिक कारणामुळे किंवा वडील किंवा पतीचा मृत्यू झाला किंवा घटस्फोटित आहात, अशा कारणाने जर तुमची केवायसी झालेली नसेल तर तुम्ही आता केवायसी करू शकता. केवायसी तुमची सक्सेसफुल होणार आहे आणि तुमचे जे डॉक्युमेंट असतील, मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोटित प्रमाणपत्र, हे तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे एकतीस डिसेंबरच्या अगोदर नेऊन देणे अनिवार्य आहे. लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या हप्त्याचा जसा पहिला मेसेज येईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि महत्त्वपूर्ण माहिती सोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र.